नमस्कार माय युट्यूब फॅमिली. तर बॉम्बे डाईंग व श्रीनिवास मिलमधील गिरणी कामगारांना घरे मिळाली आहेत. तर एकशे बेचाळीस यशस्वी पात्र गिरणी कामगार आणि वारसांना सदनिकांच्या चाव्यांचे वाटप. तर काय आहे अपडेट, चला पाहूया सविस्तर माहिती. Mhadaतर्फे दोन हजार वीसमध्ये बॉम्बे डाईंग मिल व श्रीनिवास मिलमधील गिरणी कामगारांसाठी सोडत काढण्यात आली होती. यातील एकशे बेचाळीस यशस्वी पात्र गिरणी कामगार वारस यांना बाराव्या टप्प्यांतर्गत सदनिकांच्या चाव्यांचे वाटप गिरणी कामगार घर सनियंत्रण समितीचे अध्यक्ष व आमदार सुनील राणे, आमदार कालिदास कोळंबकर यांच्या हस्ते करण्यात आले. वांद्रे पूर्व येथील Mhada मुख्यालयात Mhada व गिरणी कामगार घर सनियंत्रण समिती यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता जाहीर होण्यापूर्वी एम एम आर डी एच्या अखत्यारीतील रांजनोळी येथील गृहप्रकल्पातील सदनिकांची सोडत गिरणी कामगार व त्यांच्या वारसांकरिता जाहीर करण्यासाठी गिरणी कामगार घर सनियंत्रण समिती आग्रही आणि प्रयत्नशील आहे, अशी माहिती सुनील राणे यांनी यावेळी दिली. दरम्यान एक लाख पन्नास हजार चारशे चौऱ्याऐंशी गिरणी कामगार व त्यांच्या वारसांची पात्रता निश्चिती करण्याकरिता अभियान सुरू आहे. अभियानाला पंधरा मार्चपर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. आठ महिन्यांपासून सुरू असलेल्या अभियानात एकूण एक लाख सहा हजार आठशे एक्कावन्न अर्ज प्राप्त झाले आहेत. त्यापैकी सत्याऐंशी हजार सहाशे पंच्याण्णव अर्जदार पात्र ठरले असून उर्वरित अर्जाची छाननी करून पात्र अपात्र निश्चितीची कार्यवाही सुरू आहे. सो हीच महत्त्वपूर्ण अपडेट मला आपल्यापर्यंत पोहोचवायची होती. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. आपल्या सर्वांचे आभार.